महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम. ह्याला कोण घालिली सण, दरबारी पुसती बेगम. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानिली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. नाव त्याच अफजल खान. खान विजापूरहून निघाला. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी दहा हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडं निजाम, तिकडे मुघल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, आता शिवबाचं काही खरं नाही. चिंतेत पडले पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावे. काय म्हणालात रायबा? ह्या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु पर पण या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयटिळा लावूनच परत येतील. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमती, शिवाजी राजाच्या करमतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची, जी जी, करेल काय कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जी रहा जी रहा जी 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 रहा जी रहा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खानदा अभिमान मानेला, खानदा अभिमान मानेला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, खानाचा वार फुका गेला. खान यडबडला. इतक्यात महाराजाने पोटामध्ये बिचवा ढकलिला, पोटामध्ये बिचवा ढकलिला, वाघानं खानचा मारा केला, वाघानं खानचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा केला खानाचा कोथळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, ए प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्ण जावली, लावली गुलामची हो मराठी शाहीचा लावला थाट हो जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट हो जी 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 जी.
वाव.